तो त्यांना घेऊन जायचा स्वच्छतागृहात आणि तिकडे अत्याचार. एक पुरुष कर्मचारी त्या दोन मुलींना घेऊन जातच कसा होता? वेदनाही जखमाही तशाच ताज्याच आहेत. काहीतरी सांगू नका, सायकल वगैरे लागली असेल तिच्या त्या भागाला, उगाच काहीतरी बोलत जाऊ नका. तिला धमकवण्यात आलं. आठवत असेल तुम्हाला, ट्रेनच्या फाट्यात उतरलेले ते सर्व, आपली लोकल, आपली लाईफलाईन अशी थबकलेली. पण पहिल्यांदाच खरं सांगतो, बरंही वाटलं. आजची गोष्ट ही बदलापूरची. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. भय इथलं संपत नाही का, हाच प्रश्न विचारत आपण गोष्टींची एक मालिकाच सांगतोय. रोज एक वेगळी गोष्ट. खरं तर ही मालिका एवढी लवकर संपेल तेवढं बरं वाटतं, पण तरीसुद्धा भय काही संपत नाही आणि अशा गोष्टींची मालिकाही. पुन्हा हे सर्व सांगताना माझ्या आणि ऐकणाऱ्यांच्या वेदना सारख्याच आहे, कारण शेवटी आपण माणसं आहोत, संवेदनशील आहोत, त्यामुळे वेदना तर होणारच ना. आजची गोष्ट ही बदलापूरची तशी ताजी आहे, वेदनाही जखमाही तशाच ताज्याच आहेत. आणि त्यात पुन्हा पुढे जे घडलंय ते तर आणखीच वेदनादायी. एन्काउंटरवालं ती एक वेगळी या गोष्टीतली एक गोष्ट आहे. घडलं कसं आठवत असेल तुम्हाला, शाळेत जाणाऱ्या त्या त्या दोन चिमुरड्या, काय माहिती हो त्यांना, तर म्हणजे विचार करा ना, त्यांना तर काहीच माहिती नाही. त्यांच्यासाठी सर्व काका मामा असेच. तो त्यांना घेऊन जायचा स्वच्छतागृहात आणि तिकडे अत्याचार. आणि ज्यांच्यावर जबाबदारी तेच बेजबाबदारीपणे वागत होते, त्यामुळे कुणाच्या लक्षात नाही यावं केवढा वेळ का लागतोय. मुळात एक पुरुष कर्मचारी त्या दोन मुलींना घेऊन जातच कसा होता? चला, घडलं बिघडलं जे काही घडलं, त्यानंतर पुढे काय घडलं? आई जेव्हा गेली शाळेत सांगायला किंवा माझ्या लेकीला, तर तिला सांगण्यात आलं, नाही हो काहीतरी सांगू नका, सायकल वगैरे लागली असेल तिच्या त्या भागाला, उगाच काहीतरी बोलत जाऊ नका. तिला धमकवण्यात आलं, सायकल लागली असेल म्हणजे आधीच कळल्या कळल्या ही गोष्टच संपवण्याचं पातक करत होते ते. काय तर म्हणे संस्कार करणारी ती शाळा, आणि घडत काय होतं, बिघडवत होते ते.
पोलिसांकडे प्रकरण गेलं. स्थानिक काहींनी संवेदनशीलता दाखवली, राजकीय नेते, पत्रकार ते लढले. आठवत असेल तुम्हाला, ट्रेनच्या फाट्यात उतरलेले ते सर्व ट्रेनच्या रुळांमध्ये. आपली लोकल, आपली लाईफलाईन अशी थबकलेली. पण पहिल्यांदाच खरं सांगतो, बरंही वाटलं. का बरं वाटलं? ट्रेन थांबली तर नाही बरं वाटत खरं स्टेशनशिवाय, मात्र त्या दिवशी बरं वाटलं, कारण त्या चिमुरड्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी जग जरी थांबवावं लागलं असतं ना तरी चाललं असतं, असंच कुणालाही वाटेल ज्याच्या संवेदना जाग्या आहेत. घडलं काय पुढे? आंदोलन झालं, कारवाईचे चक्र फि फिरू लागलं. त्या एका आरोपीला, जो कंत्राटावरचा चतुर्थ श्रेणी कर्मचारी होती, अटक झाली. पुढे जनप्रक्षोभ वाढताच होता, कारण मुळात ते प्रकरण ज्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला त्यांचं काय, त्यांच्यावर कारवाई का होत नव्हती? प्रश्न अनेक होते. लावून धरलं गेलं तेव्हा कुठे कारवाई झाली, नंतर जामीनही झाला, हा भाग वेगळा. आणि मग या गोष्टीतली ती दुसरी गोष्ट घडली, उपगोष्ट. अचानक बातमी आली की एनकाउंटर झालं. कुणाचं? त्याच आरोपीचं. खरं तर बरं वाटावं असंच की नराधम त्याला तसंच मारलं पाहिजे, सहजच मनात येतं, बरं वाटतं. परंतु जेव्हा असं घडतं ना तेव्हा त्याचा आरोप तोपर्यंत सिद्ध झालेला होता का, किंवा त्यानेच ते केल्याचं सबळ पुरावे जमा झाले होते का? कारण कोर्टात पुढे जे काही घडतं त्यात त्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी केवळ तो नाही, अन्यही कुणी त्यात सहभागी होतं का? त्याला वाचवण्याचा प्रयत्न का केला गेला, जर केला गेला असेल तर? त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवणं आवश्यक नव्हतं का हो? पण शॉर्टकट, आता हे मी चौकशीत, न्यायालयीन चौकशीत उघड झालाय म्हणून एवढा उघडपणे सांगतोय. का त्याला मारलं गेलं? राजकीय लाभ सहज वाटतं. हा शॉर्टकट जो होता ना एनकाउंटर, हो शॉर्टकट, कारवाई करून, कायद्यानं कारवाई करून त्याला अद्दल घडवणं हा योग्य मार्ग. आणि अशा पद्धतीनं एन्काउंटर झाल्याचं दाखवून मारणं हा शॉर्टकटच घातक, कधी कधी शॉर्टकटचं कसं असतं, तो घातक ठरतो. अशा प्रकरणांमध्ये जर आरोपी गेला, आता मस्त बरं झालं, पेढे वाटले, आणि त्या पेढे वाटणाऱ्यांमध्ये ती व्यक्तीसुद्धा होती ना राजकीय क्षेत्रातली, जिनं एका पत्रकार मुलीला, तरुणीला काय म्हटलं, तुम्ही पत्रकार तर असं कव्हरेज करता या प्रकरणात जसं काय तुमच्यावरच काही झालंय. अरे आजही तो राजकीय नेता बिनधास्त आहे. विचार करा, ही आहे आपली संवेदनशीलता. हे आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो ना, ते नाव घेण्याचा खरोखरच अधिकार आहे का? म्हणजे असं बोलायला त्या नेत्याची जीभच कशी धजावली. पण ते तेच नेते तिकडे पेढे वाटत होते, घ्या घ्या पेढे घ्या, एन्काउंटरमध्ये मारलं बरं त्याला, पेढे घ्या, लोकही घेत होते. आता ते एन्काउंटर सुद्धा खोटं ठरलं, घडवून आणल्याचं उघड झालं न्यायालयीन चौकशीत. त्यामुळे ती गोष्ट माझ्यासारख्या अनेकांसाठी अजूनही संपलेली नाही. कारण नेमकं काय घडलं हे नेमकेपणाला लक्षात आलंय असं मला तरी वाटत नाही. अशा प्रकरणांमध्ये अशा विकृत नेत्यांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण त्याचा पुढे काय झालं काहीच कळलं नाही. होईल ती केस सुद्धा गायब. अनेक अनाकलनीय घडतं ना आपल्याकडे, तसं त्या बर्मुडा ट्रायंगलमध्ये अनेक विमानं जहाजं गायब होतं असं म्हटलं जातं. तसंच आपल्याकडे सुद्धा अनेक आपल्या कार्यप्रणालीत सगळीकडे बर्म्युडा ट्रायंगल आहेत, जिथं अनेक गोष्टी अशाच गायब होतात, कळतच नाही काय घडलं. आणि त्यातूनच मग खेदानं बोलावं लागतं, सातत्यानं बोलावं लागतं. कारण जोपर्यंत एखादी केस लॉजिकल एंडला, म्हणजे कसं की कायद्याच्या निकषावर कायदे पुरावे सर्व साक्षी तपासून एखाद्या आरोपीला शिक्षा होणं, ती पुढे वरच्या कोर्टात त्या वरच्या कोर्टात सिद्ध होणं, याला म्हणतात एखादी केस लॉजिकल एंडला पोहोचणं. अर्थात काही अपवादात्मक प्रकरणात आरोपी सुटतात तरीसुद्धा तिथे एक समाधान असतं की पोलिसांनी योग्य पद्धतीनं तपास करून कारवाई केली, केस लॉजिकल एंडला पोहोचवली. मात्र या प्रकरणात ते समाधान नाही. असं घडू नये, कारण तो आरोपी तर गेला, संपला, परंतु तोच आरोपी होता का? त्या आरोपीला आणखी कोणी सहकार्य करणारे साथीदार होते का? त्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न खरोखरच झाला होता का? आणि त्यात वाचवणाऱ्यांचे काही हितसंबंध गुंतलेले का? हे जोपर्यंत उघड होत नाही तोपर्यंत बदलापुरातील अशा शाळांमधील कोवळ्या निरागस मुलींना असलेला धोका तसाच कायम राहील आणि आपण खेदानं अशाच गोष्टी सांगत राहू. भय इथलं का संपत नाही?